रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. मित्रांनो, आज घोडेगाव येथे कांद्याचे बाजारभाव कमी झालेले दिसून आलेले आहे. तर पाहूयात नेमके बाजारभाव काय होते. तसेच आपण सोलापूर व इंदोर मंडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती ते व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा.
छत्तीस, साडेछत्तीस, बेचाळीस, सात रुपये, तीन हजार पन्नास, एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे मांडरे, बत्तीसशे पन्नास, बत्तीसशे पन्नास, छत्तीस रुपये, छत्तीसशे मांडरे, छत्तीस रुपये, साडे छत्तीस, सदतीस, अडतीस रुपये, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार पन्नास, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीसशे, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस रुपये, टेमचे करे टेमचे तीस, साडे चौतीस मांडरे, साडे चौतीस, पावणे छत्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, चौतीस रुपये, सव्वा चौतीस, अडतीस रुपये, अडतीस, अडतीस रुपये, सव्वा अडतीस, साडे अडतीस, अडतीस पन्नास मांडरे, अडतीस रुपये, अडतीसशे पाच रुपये, अडतीसशे पन्नास रुपये, अडतीस पंचावन्न, पंच्याहत्तर, एक एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे पाच रुपये, एकोणचाळीसशे पाच, दहा रुपये, एकोणचाळीस पंचवीस, एकोणचाळीस पंचवीस, एकोणचाळीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास, पंचावन्न रुपये, छत्तीस रुपये, अडतीस, चार हजार पन्नास, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस,
एम एस कर. छत्तीस एम एस अडतीस पन्नास चार हजार मावल्या माऊली कादर आठ कादर कादर कर. हे किती? सदोतीस गाडे गाडे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणचाळीस साडे एकोणचाळीस एन के या ना एन के अडतीसाची वाट पाहत होता. पंचावन्न चार हजार एक्केचाळीस आयपा आपले पी एस नाही का दोन्ही
सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पंचावन्न, एक्केचाळीस पंचावन्न, एक्केचाळीस साठ रुपये दोन्ही का
भारी रे कादर येडा धावले ते चार हजार आवडे घेतलं कुठे शकत डबल एक बाटला
तीस, सव्वा एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, छत्तीस रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस रुपये, चौतीस, साडे चौतीस, अडतीस रुपये, अडतीसशे पाच रुपये, अडतीसशे पाच, अडतीसशे पाच रुपये, अडतीसशे दहा रुपये, अडतीसशे दहा, अडतीसशे पंधरा, अडतीसशे पंधरा, वीस रुपये, अडतीस पंचवीस, अडतीस असं होय, अडतीस पंचवीस, अडतीस पंचवीस, अडतीस पंचवीस.
पस्तीसशे सव्वा छत्तीस सदोतीस साडे सदोतीस अडतीस दहा दहा पंधरा वीस पंचवीस दोन येते एक येते.
सोलापूर येथे एकशे पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव तीन हजार सहाशे रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघालेले आहेत. तर चार पाच लॉट चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. सोलापूर येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण एक हजार दोनशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकली आहे. मित्रांनो, इंदोर मंडी येथे काही लॉट तीन हजार सहाशे पन्नास ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.